घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. SANGLI जिल्ह्यातील खरसुंडी तालुका ATPADI येथील बौद्ध समाजाच्या वतीने 17 एप्रिल रोजी खरसुंडी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यासाठी ग्रामपंचायतीकडे जागा मागणी अर्ज करण्यात आला होता. कायदेशीर मागणी करून शासकीय परवाना मिळवून सन्मानाने आणि दिमाखात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याची खरसुंडी बौद्ध समाजाची मागणी आहे. 17 एप्रिल रोजी ग्रामपंचायतीकडे अर्ज केल्यानंतर पोलीस प्रशासनाची दिशाभूल करत खरसुंडी येथे 25 एप्रिल रोजी सिद्धनाथाची चैत्र यात्रेनंतर लगेच 26 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बसवणार असल्याची खोटी अफवा अज्ञात व्यक्तीने पसरविली. घटनेचे गांभीर्य घेत पोलीस व महसूल प्रशासन खडबडून जागे झाले. संबंधित बौद्ध समाजातील अर्ज करणाऱ्यांना आज ग्रामपंचायतीमध्ये बोलावून ATPADI पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी सूचना देताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा शासनाच्या परवानगी घेऊन बसवावा, यास आमची हरकत नाही. कायदा व्यवस्था अबाधित राहील, कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवल्यास आमचे सहकार्य राहील. सरपंच धोंडीराम इंगवले यांनी खरसुंडी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यासाठी गावठाणमध्ये सर्वांच्या सहकार्याने जागा उपलब्ध करून सहकार्य करू अशी भूमिका घेतली. यावेळी नायब तहसीलदार दळवी साहेब, ATPADI गटविकास अधिकारी राजेंद्र खरात, सरपंच धोंडीराम इंगवले, API Thorat, market कमिटीचे संचालक शंकर भिसे, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव, विक्रम भिसे, सुभाष माळी, ग्रामविकास अधिकारी कामेश्वर ऐवळे, माजी उपसरपंच दिलीप सवने प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाला अशा चुकीच्या पद्धतीने माहिती देणाऱ्यांवर, विनापरवाना चुकीच्या पद्धतीने पुतळा बसवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर आणि अफवा पसरवून गावामध्ये बौद्ध समाजाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात आली. त्याचबरोबर खरसुंडी येथे ग्रामपंचायत प्रशासन व शासनाने गावठाणमध्ये जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. समाज समाजामध्ये कोणतेही तेढ निर्माण होणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चोरून चुकीच्या पद्धतीने बसवण्यात येणार नाही अशी भूमिका बौद्ध बांधवांनी बैठकीत मांडली. या बैठकीसाठी बौद्धाचार्य नाना भिसे, मारुती भंडारे, शहाजी भिसे, लालासाहेब भिसे, शिवाजी भिसे, कैलास बापू शेंडगे, किरण भिसे, मनोज कांबळे, राजू भिसे, राहुल भिसे उपस्थित होते. शेवटी राहुल गुरव यांनी या बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यासाठी सकारात्मक चर्चा झाल्याचे सांगत आभार व्यक्त केलेत. विक्रम भिसे, 7 STAR News, Kharsundi.